गुड मॉर्निंग फ्रेंड, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
कमी जास्त लागलं याचा खर्च खर्च आहे.
कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा.
1000 रुपये राहिले फक्त.
आज आहे रविवार आणि आम्ही आज तयार झालेलो आहोत. आम्ही सगळं घरचं आवरलेलं आहे आणि हे बघा ह्यांचं आवरते.
सस्पेन्स सांगायचं नाही, कुठं चालू सांगायचं नाही.
<laughs> नाही,
हे म्हटले कुठेतरी घेऊन जातो चल, ते शेवटी सांगायचं.
हे सस्पेन्स आहे. हे म्हणले तुला घेऊन जातो आज. आता बघू कुठं घेऊन जातात काय ते. आमचा नाश्ता व्हायचा आहे अजून. बघा खिचडी, साबुदाण्याची खिचडी केलेली आहे. काल माझा उपवास होता, गणेश जयंती, तर त्यातला राहिलेला साबुदाणा. तर मी मग मिस्टरांना कधी खिचडी खाण्याचा योग येत नाही, तर म्हटलं चला खातो म्हटले. काल म्हटले राहिलेला साबुदाणा तर उद्या कर खिचडी, मग मी आज केली खिचडी. आणि आता सासूबाईंचं झालेला आहे नाश्ता. सासूबाईंना गोळी पण दिलेली आहे, दाखवते बघा. गोळी घेऊन हे बघा, बसण्याची पद्धत आमच्यात बघा कशी असते. आणि आमच्या इकडं गजानन महाराजांची सकाळी पूजा झाली आहे. आज बघा फुलं मिळालीत. काल ह्याने आणलेले दुपारी फुलं, त्याच्यामुळे आज गजानन महाराजांना माझ्या छान फुलं, फुलांशिवाय महाराजांचं म्हणजे पूजा केल्यासारखी वाटत नाही. आता बघा किती छान वाटतं. चला तर मग मी आता खिचडी गरम करता करता तुमच्याशी बोलती. मगाशीच खिचडी 5 मिनिटापूर्वीच केली होती. मला म्हणलं हे खिचडी करून ठेव, तोपर्यंत मी जातो आंघोळीला. तर मग हे पहा, बटाटे घालून केलेली खिचडी. या सगळेजण नाश्ता करायला. तुमचा नाश्ता झालेला असेलच किंवा झाला नसेल.
घेतली का गोळी?
चला मिस्टरांना देते मी ही खिचडी, या सगळेजण खायला.
गोळी घेतली का?
हे पहा,
आणते
आणि हे दही बघा थोडं, दही बघा थोडंसं आंबट आहे का.
आणतो.
हे पहा, माझ्या ह्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी अशी खिचडी घेतलेली आहे.
ते पिशवीचं हे घे, बाटली दोन्ही.
हो घेते, ठेवले आज आत नाही. चला पाण्याच्या बाटल्या घ्यायच्यात.
कुठे?
हे पहा, इथं फॅन चालू असतो, गार होतं. नाश्ता करतो बघा. आणि आता जाताना मी नवीन चष्मा घालायचं, हे म्हणतात आज नवीन चष्म्याचं उद्घाटन कर, बघू आता घाल म्हणतात तर. पण तो कसं प्रोग्रेसिव्ह केल्यामुळे पडल्यासारखं वाटतं चालताना. बघू आता घालून तरी पाहते. हे पहा, नवीन चष्मा घातलाय मी, कसा दिसतो मित्रमैत्रिणींनो.
चला ते नंतर करा आता.
चला
जाताना फक्त एकदाच निघाला म्हणायचं, रस्ता बिस्ता दाखवत बसत नाही.
हे बघा आता आम्ही निघालो आणि मी चष्मा घातलेला, मला तर असं वाटायला लागलं मी पडते काय असं, वर खाली वर खाली, जड झाले जड. मी आलो तिकडे गजानन महाराजांच्या इथे. हे बघा आम्ही सांगवीच्या गजानन महाराजांना आलेलो आहे. ह्यांनी मला आधीच सांगितलं होतं <clears throat> तुला आपण तिथं गेल्यानंतर सगळ्यांना कळेल आणि तिथं गेल्यानंतर सांग, एकदा गाडीवर बसले की तुझं चालू होतं व्हिडिओ काढणं बडबड करणं, त्यापेक्षा सरप्राईज द्यायची म्हणून. हे बघा आम्ही इथं दर्शन घेऊन बसलेलो आहोत. गजानन महाराजांचं दर्शन घेतलं, छान वाटलं. आणि म्हणजे शेगावला कशी स्वच्छता आहे गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये तेवढी इथं नाही वाटली असं, पण चला देवस्थान म्हणल्यानंतर आणि विशेष म्हणजे गजानन महाराजांचं मंदिर म्हटल्यानंतर चला म्हटलं दर्शन तर घेऊ. खूप दिवसाचं म्हटलं होतं सांगवीला जाऊन दर्शन घ्यायचं, तर आज योग आलेला आहे. हे पहा इथं गजानन महाराजांची मूर्ती दिसते ना समोर. म्हटलं इथं व्हिडिओ काढू देतात का नाही काय, कोण पण आहे अलाउड इथे. आणि हे बघा इथं सगळीकडे फोटो ते दिसतात ना समोर, तर ते आहे 21 अध्याय. बघा हे त्या अध्यायाप्रमाणे फोटो लावलेले आहेत, 21 अध्याय आहेत गजानन महाराजांचे तसे. दुपारचे वाजलेले आहेत 12 आणि आम्ही दर्शन घेऊन निघालोय, गजानन महाराजांचं दर्शन घेऊन निघालोय. आता भर उन्हामध्ये कडकडीत ऊन चालू आहे सध्या. मला ह्यांनी सांगितलं होतं निघताना तू अजिबात रस्त्यात व्हिडिओ काढू नको कुठला, पण मी काढला नव्हता. म्हणजे डायरेक्ट सांगवीला मंदिरात गेल्यानंतरच काढूया, त्यासाठी मी काढला नाही. आता निघताना म्हटलं चला आता निघताना तरी काढूया. पण अवघ्या आम्ही 1 तासाच्या आत आलोय, हो की नाही हो? लवकर आलो. आमचं विमानच असतं, जेट विमान आहे जेट. चला संध्याकाळची वाजलेले आहेत बघा, 6:30 वाजून गेलेत. आत्ता मी माझ्या मुलीकडनं आले, विरांश आला होता, विरांश सोडायला गेले आणि आता मी लागते स्वयंपाकाला. बघा स्वयंपाक करायचा अजून. तर भांड्याचं हे बघा इथं भांडे कसे आहेत, हे भांडे आवरायचे राहिलेले आहेत. पहिलं भांडे आवरून घे आणि मी लागते इकडे स्वयंपाकाला. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचे. आज सकाळी गेलो होतो गजानन महाराजांच्या दर्शनाला, मग आता दर्शन ते छान झालेलं आहे, तर लागते आता स्वयंपाकाला. व्हिडिओ टाकायचा राहून गेला बाबा, कालचा व्हिडिओ टाकायचा राहून गेला. मी स्वयंपाक करता करते <laughs> स्वयंपाक करता करते बोलतीये की ह्यांच्या इकडं उद्या गावाला जायची तयारी टूरला.
काय ते व्हिडिओचं नाही सगळं माझं हे वाढेना इंटरेस्टच राहिला.
कोल्हापूरला जायचं आहे. खरं तर शनिवारी जायचं, पण उद्यावर ढकललं आहे, सोमवारवर ढकललं आहे. तर हे बघा, मी झालं माझं कुकर आणि मी करते स्वयंपाक. कणिक पण टिंबलेली, आता पोळ्या करते. सकाळी कसं झालं, असं तसं जेवण काही झालंच नाही आहे, असंच खाणं झालेलं आहे. त्याच्यामुळे मग ते आता व्यवस्थित सगळा स्वयंपाक करावा म्हणून मी स्वयंपाक करते. आता पहिला करून घेते पोळ्या. बघा इकडे स्वयंपाक तयार झाले. आता सासूबाईंना वाटते जेवायला. हे बघा फ्लावरची भाजी केली आहे, गोड आंबट वरण केलेलं आहे इकडे. हे पहा इकडे गोड आंबट वरण मिस्टरांना आवडतं म्हणून. आणि इकडे गाजराची भाजी पण आहे, अजून फ्लावरची भाजी. चला आता वाढलेली आहे सासूबाईंना देते. धरा, सांडू नका फक्त अंथरुणावर. बर बसा.
परत ते हे होतं.
हां, आता बघा यांची उद्याची तयारी चाललेली आहे. मला पण आता ह्यांनी कोथिंबीर <laughs> होती घरात, पण त्यांना वाटलं घरात कोथिंबीर नाही आहे, उद्या करणारे सकाळी त्यांना धपाटे थोडेफार घेऊन म्हणजे खातील तरी नाश्ता गाडीमध्ये बसून, बसल्या बसल्या गाडीमध्ये खातील. चला तर मग हे बघा किती छान कोथिंबीर आणलेली आहे, मस्त कवळी कोथिंबीर आहे. हां, फ्लावरची फ्लावर, मटार फ्लावर आहे, मटार फ्लावर, वाटाणा घातलाय वाटाणा, आणि गाजराची भाजी आहे. चला तर मी पण आता उद्याची त्यांची तयारी करते. बाटल्या पण आत्ताच हे करून ठेवते, पाणी आत्ताच भरून ठेवलं म्हणजे थोडं गार म्हणलं तुम्हाला त्यांना फ्रीजमध्ये ठेवेल म्हणलं बाटल्या, जेणेकरून थोडं पाणी गार तर पितील आता उन्हाळा. चला तर मग ह्या बाटल्या भरून ठेवते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.